कराड नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून राजेंद्रसिंह यादव यांची खरंच निवड झाली आहे का? सोशल मीडियावर फिरणारी पार्टी नेमकी काय सांगते, असाच सगळ्यांचा गोंधळ झालाय. खरं तर कराडमधल्या काही प्रभागांच्या ज्या निवडणूक आहेत त्या वीस तारखेला होणार आहेत आणि दोन तारखेला झालेल्या निवडणुकांचा निकाल एकवीस तारखेला लागणार आहे, एकवीस डिसेंबरला. मग प्रश्न असा पडतो की निकाल लागायच्या आधीच कराड नगराध्यक्ष राजेंद्र यादव अशी पाटी सोशल मीडियावर कशी काय फिरते? हा गोंधळ होतोय का? म्हणजे फक्त याच कारणामुळे हा गोंधळ होतोय की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणारे, म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर निवडणूक लढवणारे यादव यांनी निकालाच्या आधीच ही पाटी बनवून घेतली आहे. मग असं का केलंय त्यांनी? नेमकं प्रकरण काय आहे? कराड नगर परिषदेची निवडणूक कशी पार पडली, नेमका इतिहास काय आहे, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या नगर परिषदेचं नाव काय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. कराडची जी नगरपालिका निवडणूक झाली ती चांगलीच चर्चेत राहिली, कारण लढती या सरळ होत्या, म्हणजे भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात राहिलेले माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांची जी आघाडी होती ती. खरं तर मंत्री पी डी पाटील यांचा नेहमीच कराडवर प्रभाव राहिलाय आणि त्यांचे पुत्र असणारे बाळासाहेब पाटील यांच्या लोकशाही आघाडीनं आणि शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव यांच्या यशवंत विकास आघाडीनं एकत्र येऊन ही निवडणूक लढवली. त्यामुळे जवळपास तिघांची टक्कर झाली, अर्थात भाजप, काँग्रेस आणि लोकशाही विकास आघाडी अशी चुरशीची परिस्थिती निर्माण झाली आणि निवडणूक ही पार पडली दोन डिसेंबरला, बरं का. तर या दरम्यान कराडमध्ये प्रभाग क्रमांक पंधरा बची पुन्हा म्हणजे निवडणूक आहे ती वीस डिसेंबरला होणार आहे आणि बाकी सगळ्या प्रभागांच्या आणि नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ती दोन डिसेंबरला पार पडली आणि ज्याचा निकाल एकवीस डिसेंबरला लागणार आहे. पण निकाल लागायच्या आधीच शहरात वेगळीच चर्चा रंगते. लोकशाही आघाडीकडून यशवंत विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले राजेंद्र यादव यांनी निवडणुकीआधीच जोरदार तयारी तर सुरू केली होती. इतकंच नाही तर त्यांनी आता नगराध्यक्ष अशी थेट पाटीच कार्यालयात ठेवली आहे आणि याच पाटीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि चर्चा सुरू झाली. त्यामुळे यादव यांना आपण नगराध्यक्ष होणार हे पक्क समजलंय का? आता हे खरं असेल, ते जर नगराध्यक्ष पदाची ही निवडणूक लढवून जिंकून आले तर चांगलंच आहे, पण मग पराभव झाला तर नाही का, म्हणजे काय होईल, असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतात जे निर्माण होणं साहजिक आहे. तर आता बघा, खरं तर निवडणूक झालं जाहीर झाले तेव्हापासूनच, अर्थात आरक्षण सर्वसाधारण वर्गात जाहीर झाल्यापासून यादव तयारी करतायत. स्वबळावर लढण्याचीच त्यांनी सुरुवातीपासून तयारी केली होती असं सांगितलं जातं. मग नंतर राजेंद्रसिंग यादव यांची यशवंत विकास आघाडी आणि जाधव गटाची जनस शक्ती आघाडी या स्थानिक आघाड्यांसोबतच आजवर त्यांनी म्हणजे या स्थानिक आघाड्यांना एकत्र करूनच पालिकेचं राजकारण केलं. पण यंदा पक्षपातीवर भाजपने या सगळ्यांना आव्हान दिल्यामुळं जनशक्ती आघाडीने त्यांना सोबत घेतले, तर माजी आमदार पाटील यांनी यशवंत विकास आघाडीशी युती केली. मग यामुळे या युती युत्यांमध्ये निवडणुका पार पडल्या. आता आपण बोलूयात कराड नगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल. आता त्या पाटीचं काय होईल, खरंच होतील का, ती पाटी पुढं उपयोगी होईल की तशीच धूळ खात पडेल, याचं उत्तर आपल्याला एकवीस डिसेंबरलाच ब-, पाहायला मिळणार आहे. पण यंदाची निवडणूक कशी झाली, काय झाली आणि कराड नगर परिषदेबद्दल आपण थोडंसं आता बोलूयात. तर कराड नगरपालिकेची जी स्थापना आहे ती अठराशे पंचावन्न साली झाली आहे, म्हणजे जवळजवळ एकशे सत्तर वर्षाचा इतिहास असलेली ही नगरपालिका आहे. या एकशे सत्तर वर्षात तब्बल त्र्याहत्तर वर्ष कराड नगरपालिकेवर पाटील घराण्याची सत्ता राहिली आहे आणि त्यातली त्रेचाळीस वर्ष नगराध्यक्ष म्हणून पी डी पाटील यांनी काम केले आणि त्यांच्या या विक्रमाची नोंद गिनीज बुकमध्ये झाली. पी डी पाटलांनंतर ही पाटील घराण्यातील एखादी व्यक्ती किंवा नगरसेवक म्हणून का असेना पण कायम नगरपालिकेत दिसायची. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील हे पी डी पाटलांचे पुत्र. आता दर निवडणुकीत पाटील कुटुंबातील कुणी ना कुणी असायचं, पण यंदा मात्र कार्यकर्त्यांना संधी द्यावी या हेतूनं पाटील कुटुंबातील एकही व्यक्तीनं अर्ज भरलेला नाही. त्यामुळे तब्बल अनेक दशकानंतर कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात पाटील घराण्याचं नाव दिसलं नाही आणि याबद्दलच सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो तुम्ही पाहिला नसेल तर तोही आवर्जून पहा. आता आपण यंदाच्या आणि मागील निवडणुकीकडे वळूयात. म्हणजे यंदाची निवडणूक जाणून घेण्याआधी मागील निवडणुकीत काय झाले हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा, दोन हजार सतराच्या कराड नगरपालिकेच्या निवडणुकीवेळी पाहिलं तर त्यावेळी काँग्रेसनं बाजी मारलेली. आता कराड, त्यात ही दक्षिण कराड मतदारसंघात ही जी नगरपालिका आहे ती येते, अर्थात माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण यांचा हा मतदारसंघ. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यांच्या प्रतिष्ठेची ही लढाई असं म्हटलं तरी हरकत नाही, किंवा मागची जी लढाई झाली तीही. आणि त्यावेळी म्हणजे दोन हजार सतरा वेळी भाजपकडून त्यावेळेचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे भागातील कराड दक्षिणचे आत्ताचे आमदार अतुल भोसले यांनीही जोरदार तयारी केली होती. पण तरीही कराड नगरपालिकेत एकोणतीस पैकी सोळा जागांवर काँग्रेसचेच उमेदवार जिंकून आले. पण इतक्या जागा जिंकूनही काँग्रेसला त्यावेळी नगराध्यक्षपद मिळवता आलं नाही. थेट लोकांमधून निवडला जाणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला आणि चार उमेदवार त्यांचे निवडून आले. आता इतकी वर्ष कराडवर निर्विवाद सत्ता गाजवणारे बाळासाहेब पाटील यांचं जे पॅनल आहे किंवा जे काय आहे ते आता निवडणुकीत कमी अंकावर त्यांना समाधान मानावं लागलं. त्यांची राष्ट्रवादी पुरस्कृत पुरस्कृत लोकशाही आघाडी होती ती त्यावेळी मागं पडली होती. त्यावेळी निवडणुकीत बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांचा गट एकत्र येईल अशी चर्चा होती, पण दोघांनी वेगवेगळ्या लढण्याचा निर्णय घेला घेतला आणि हाच मुद्दा भाजपला फायद्याचा ठरला असं विश्लेषक सांगतात. त्यामुळे काँग्रेसला सोळा जागा जरी मिळाल्या असल्या तरी त्यावेळी चार जागा आणि नगराध्यक्षपद भाजपकडे गेलं होतं. आणि यंदाही असंच काहीसं चित्र दिसते. आता यावेळीची निवडणूक कशी पार पडली, कोण उमेदवार होते, कुठे कुठे आघाड्या झाल्या, हे सगळं पाहिलं तर काही गोष्टी अशाच दिसतात.
म्हणजे बघा, या वेळच्या विधानसभा निवडणुकीत कराड दक्षिणमधील अनेक वर्ष आमदार राहिलेले, जसं मी उल्लेख केला मगाशी, पृथ्वीराज चव्हाण हे पराभूत झाले आणि दुसरीकडे भाजपचे आमदार अतुल भोसले जिंकून आले. आता विधानसभा मिळाल्यानंतर नगरपालिका काबीज करण्यासाठी भाजपकडून मोठी मोहीम सुरू आहे. कराड नगरपालिकेची ही निवडणूक भाजप, काँग्रेस आणि लोकशाही यशवंत आघाडी अशा तिरंगी लढतीत पार पडली. भाजपच्या विरोधात समविचारी पक्षांना एकत्रित करून बाळासाहेब पाटील आणि शिवसेनेचे राजेंद्रसिंह यादव यांनी लोकशाही यशवंत विकास आघाडी उभी केली. काँग्रेसनं आधीच जाहीर केलं होतं की ते स्वबळावरच लढणार आहेत, म्हणून काँग्रेसनं कोणत्याही आघाडीत न जाता स्वतंत्र उमेदवार उभे केले. आता मागील निवडणुकीत जसं काँग्रेस आणि बाळासाहेब पाटील गट एकत्र येतील अशी शक्यता बोलली जात होती, शेवटी तसं झालं नाही. तसंच यंदाही घडलं. काँग्रेस आणि पाटील गट एकत्र आले नाहीत. काँग्रेसनं स्वतंत्र लढत दिल्यामुळे याचा थेट फायदा भाजपला होईल असं देखील राजकीय विश्लेषक सांगतात. आता बघा, निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाकडे जर पाहिलं तर कराड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे विनायक पावसकर, यशवंत व लोकशाही आघाडीचे राजेंद्रसिंह यादव ज्यांची पाटी सध्या चर्चेत आले नगराध्यक्ष पदाची, ते काँग्रेसचे झाकीर पठाण आणि अपक्ष रणजित पाटील यांच्यात पार पडली. आता ही निवडणूक पार पडली आहे. प्रभाग ब मधील पंधरा प्रभाग ब मधील जी निवडणूक आहे ती वीस डिसेंबरला पार पडेल आणि बाकी सगळ्याच्या ज्या जो निकाल आहे तो एकवीस डिसेंबरला लागणार आहे, अख्ख्या महाराष्ट्रातला लागेल तेव्हा. त्यामुळं विधानसभेत पराभव झाल्यानंतर नगरपालिकेची सत्ता होल्डवर ठेवण्यासाठी किंवा आपल्याकडेच ठेवण्यासाठी चव्हाणांनी प्रयत्न केलेत, बाळासाहेब पाटील यांनी यादवांची जी आघाडी झाली त्यांनी प्रयत्न केलेत, भाजप सुरुवातीपासून प्रयत्न करतोय, अपक्ष उमेदवार देखील रिंगणात आहेत. त्यामुळे आता ही जी पाटी यादवांनी बनवून ठेवली आहे त्याचा उपयोग होईल की नाही हे तर आता आपल्याला एकवीस डिसेंबरलाच कळणार आहे. मात्र ऑल ओव्हर तुम्ही जर तिकडचे असाल, कराड नगर परिषदेच्या भागातले असाल तर त्या निवडणुकीवर तुमचं मत काय आम्हाला कळवायला विसरू नका. आणि मी सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे तुमची नगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायत कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.